नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनेलवर. तर आज आहे शुक्रवार आणि सकाळची इथे मी आता देवपूजा करत आहे. म्हणजे घरातले सर्व कामे झालेले आहेत. सर्व मुक्ता शाळेत गेले, तिचे पप्पा गेलेले आहेत कामावरती आणि आता इथे मी देवपूजा करत आहे. तर ही मी देवाला फुलं लावली होती काल, तर ती फुले तुम्ही बघू शकता एकदम ताजी आहेत, जशी काय आत्ताच मार्केटमधून आणलेली आहेत. तर मग मी काय करते, ही फुलं चांगली काढते, त्यांचा वास घेते, आपला पाया पडते, डोक्याला कपाळाला लावते आणि मग नंतर मी एका भांड्यामध्ये पाणी घेते आणि मग ती फुले ह्या भांड्यामध्ये ठेवून घेते. तर आता इथे मी ती फुले सर्व काढली, देवपूजा केली. त्याच्यानंतर आता पूजा वगैरे झालेली आहे. आता हे पाण्यामध्ये मी ही फुले जी देवाला आपण लावली होती ती आता ह्या पाण्यामध्ये मी ठेवते.
तर ही आहे माझी आजची देवपूजा. त्याच्यानंतर ही जी देवाला आपण फुलं लावलेली होती मी काल, तर ती डायरेक्ट निर्माल्यात टाकून देण्यापेक्षा मी असं एक भांड्यामध्ये पाणी घेतलं आणि त्याच्यामध्ये ठेवून दिली. आता हे एक दोन दिवस एक दिवस चांगले राहतील फुले, म्हणजे हे एक दोन दिवस पाणी जर आपण हलवलं नाही तर चांगलं राहील. पण ही आपण एक ठेवायची एक दोन दिवस आपल्याला जोपर्यंत चांगले वाटते, फुलं टवटवीत आहेत तोपर्यंत ठेवायची, किंवा ही उद्या काढायची आणि जी आत्ता लावलेत आज देवाला जी लावलेत ती उद्या ही ते लावायची आणि ही निर्माल्यात टाकून द्यायची. तर असं मी करत असते. म्हणजे कसं, ही देवाला आपण लावलेली फुलं आहेत आणि ही डायरेक्ट आपण निर्माल्यात फेकून देण्यापेक्षा ताजीच आहेत फुलं, म्हणून मग मी असं भांडं घेते, त्याच्यामध्ये पाणी भरते आणि मग ही असं भरून ठेवून देते डायनिंग टेबलवरती किंवा आणखीन छोट्या टेबलवरती, टिपॉयवरती. छान दिसायलाही छान दिसतं आणि ती देवाची फुले आहेत त्यामुळे त्यांचा देवाचा आशीर्वाद आहे त्या फुलांमध्ये. तो असाच देवाचा सुगंध आहे, तो असा आपल्या घरात दरवळत राहील आणि आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी येत राहील. म्हणून मग मी ही फुलं देवाला लावलेली असतात ती अशी एका भांड्यामध्ये पाण्यामध्ये ठेवून देते. दुसऱ्या दिवशी ही काढायची आणि दुसरी लावायची असं असतं. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Bye bye.